आदरणीय महापौर साहेब येत आहेत, त्यांच्याबरोबर महिला बाल कल्याण सभापती आमच्या.
थांबून घ्यायचं, थांबून घ्या, राम साईड येऊ नका इकडं. अरे थांबून घ्या तिकडे बाजूला. डाव्या बाजूने चला. मोटरसायकल, वाहन, तीन चाकी, चार चाकी जे वाहन असेल आपल्या डाव्या बाजूने चला. येणारा रॅलीला अडथळा होणार नाही या प्रकारे आपण चालवायची आहेत आपले वाहन.
नवी आणली का? अरे बापरे, आता रोज हिच्यावरच जातो महापालिकेत जायचं साहेब मग.
एकदम चांगलं. मोर्चा मोर्चा याच्यावरती जाणायचं आता.
हरकत नाही आम्हाला. लावायचं ना मग. तुम्हाला वाटलं ताई तर थोडंसं खाली करून घ्यायचं जेव्हा वाटलं गरज पडली तर, नाही तर म्हणजे
ते कसं खाली सरकतो मग परत.
तू घाबरायला लागला तर करून घ्यायचं खाली. कधी कधी श्वास घ्यायला त्रास होतो ना.
येणाऱ्या समोर छोटासे डाव्या बाजूला लावून घ्या. लोटगाडीवाले, लोटगाडीवाले कोण असेल काका, आपली लोटगाडी बाजूला घ्या.
धीरे.
मोटरसायकल ड्रायव्हर थांबून घ्यायची आपण. अरे बाजूला, ऐका ना, काय कोणाचे काय करा? अरे नवके पाच पाच करा.
डाव्या बाजूला चला, रॉंग साईड बसू नका पुढे. डाव्या बाजूला थांबून घ्यायचं आहे, पुढे जाताना रस्त्याला थांबायचं आहे पुढे. डाव्या बाजूला चला आपली वाहन.
धुळे महानगरपालिकेतर्फे आयोजित केलेला हा माझी वसुंधरा उपक्रमात जिल्ह्यात महिन्याच्या प्रत्येक पहिल्या मंगळवारी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी सायकलवर यायचं आहे. तसंच आयुक्तांनी देखील सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे, महापौरांनी केलेलं आहे. तर ह्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचा प्रतिनिधी म्हणून मी आज सहभागी झालेलो आहे. शहरात आपण बघतो आहोत की दिवसेंदिवस जशी जशी लोकसंख्या वाढते तसं वाहनांची संख्या वाढते आणि ट्रॅफिक जामचे प्रॉब्लेम्स आपल्याला पाहतात, कारण रस्ते कमी पडत आहेत. तर नागरिकांना मी आज हेच आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त सायकलचा प्रयोग केला तर प्रदूषण तर कमी होईलच होईल, त्याप्रमाणे ट्रॅफिक देखील कमी होईल आणि ट्रॅफिक कमी झाल्यामुळे जो एकंदरीत मनस्ताप आहे सहन करायला लागतो आपल्याला तो देखील कमी होईल, ट्रॅफिक पोलिसांचं काम देखील सुकर होईल. त्यामुळे या उपक्रमाबद्दल मी महानगरपालिकेचे कौतुक करतो, तसंच सर्व नागरिकांना देखील विनंती करतो की जास्तीत जास्त सायकलचा वापर वाढवावा.
च्या नेतृत्वाकडून आज हा जो सायकल दिन साजरा करण्यात येत आहे तो अतिशय स्तुत्य असा स्वरूपाचा उपक्रम आहे आणि आपल्यापैकी कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही की याचे सर्वांगीण आणि अगणित स्वरूपाचे कितीतरी मोठे फायदे आहेत. यामुळं व्यक्तिगत स्वास्थ्य तर निश्चितच मिळेल, परंतु आपल्या कुटुंबालाही स्वास्थ्य मिळेल, पुढच्या पिढीला स्वास्थ्य मिळेल आणि समाजापुढे सुद्धा आपण एक मोठा आदर्श ठेवू शकू. त्या दृष्टीनं मी धुळ्यातले नागरिक आणि धुळे जिल्ह्यामधील नागरिक, विशेषतः तरुणाईला आवाहन करेल की महापालिकेच्या या सायकल दिनाच्या उपक्रमाला चांगलं चांगला प्रतिसाद द्यावा आणि प्रदूषण आणि इतर सगळ्या समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी एक आदर्श समाजापुढे ठेवावा. महापालिकेच्या या सायकल उपक्रमाला माझ्या अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
आज माझी वसुंधराच्या माध्यमातून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं इंजन बचाव, कारण की सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये पर्यावरण खराब होत आहे. या व्हेकलच्या दृष्टिकोनातनं फार प्रदूषण वाढत असल्याने आणि शारीरिक शारीरिकदृष्ट्या प्रत्येक माणसाला व्यायाम हा संपलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं माझी वसुंधराच्या माध्यमातनं आज सायकलीवर आम्ही फिरत आहोत. तर नागरिकांना एक विनंती आहे की जेवढा वेळ आपण सायकलीवर फिराल, प्रदूषण वाचवा. माझी वसुंधराच्या माध्यमातून जो उपक्रम आज राबवण्यात आलेले आहे, आदरणीय एस पी साहेब इथं आलेले आहेत, जिल्हाधिकारी साहेब आहेत, आमचे आयुक्त साहेब, सभापती साहेब आणि सर्व पदाधिकारी, नगरसेवक या उपक्रमात आज हजर झालेले आहेत आणि शहरात प्रत्येक नागरिकाने हा उपक्रम राबवावा ही विनंती.